स्वागत आहे सर्वांचं आपल्या व्हिडिओमध्ये. पहा, संजय गांधी निराधार अनुदान योजनेसंदर्भात महत्त्वाची माहिती आहे. तुम्ही जर संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे शेवटपर्यंत तुम्हाला पाहायचा आहे. आणि चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल, पहिल्यांदा आपला व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब केल्यानं काय होतं, तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानं तुम्हाला संजय गांधी निराधार योजनेचे जे प्रत्येक महिन्याचे पैसे आहेत, जो हप्ता आहे, या हप्त्यासंदर्भात सरकारकडून येणाऱ्या प्रत्येक ऑफिशियल अपडेटची माहिती मिळत असते. त्यामुळे सबस्क्राईब करायचं आहे. संजय गांधी निराधार योजनेच्या प्रत्येक हप्त्याची अपडेट जाणून घेण्यासाठी, माहिती जाणून घेण्यासाठी, पैसे कधी येणार या संदर्भातल्या लेटेस्ट माहिती जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा. तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. खूप महत्त्वाचा आहे व्हिडिओ. संजय गांधी निराधार अनुदान योजना लाभार्थ्यांना 5000 रुपये मिळणार. सगळ्यात मोठा निर्णय शासनाच्या माध्यमातून संजय गांधी निराधार अनुदान योजनेचं अनुदान वाढलेलं आहे आणि यावरच आजचा आपला व्हिडिओ आहे. तर सरकारच्या माध्यमातून 18 तारखेला संजय गांधी निराधार योजनेसंदर्भात महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला. या निर्णयामध्ये दिव्यांग बांधवांचं अनुदान जे आहे ते वाढवण्यात आलं. दिव्यांग बांधवांना या अगोदर 1000 रुपये सॉरी 1500 रुपये एवढं जे अनुदान देण्यात येत होतं, त्यामध्ये 1000 रुपयाची वाढ झाली आणि आता दिव्यांग बांधवांना या ठिकाणी संजय गांधी निराधार योजनेतील दिव्यांग बांधवांना अर्थसहाय्य देण्यात येत आहे 2500 रुपये. तर दिलासादायक निर्णय असणार आहे दिव्यांग बांधवांसाठी. या ठिकाणी 1500वरून डायरेक्ट 2500 इतकी रक्कम वाढवण्यात आलेली आहे. दिव्यांग बांधवांना सरकारच्या माध्यमातून अर्थसहाय्य देण्यात आलेलं आहे. संजय गांधी निराधार योजनेमध्ये 5 योजनांचा समावेश होतो, त्यापैकी फक्त आणि फक्त दिव्यांगांचं अनुदान वाढवण्यात आलेलं आहे. हा एक सगळ्यात मोठा पॉईंट आहे, हे लक्षात घेणं गरजेचं आहे संजय गांधी योजनेच्या लाभार्थ्यांनी. कारण या अगोदर या योजनेमध्ये पहा, जेव्हा जेव्हा अनुदान वाढवण्यात आलं त्यावेळेस सर्वांचं सरसकट अनुदान वाढवण्यात आलेलं आहे. म्हणजेच 2022-23ला ज्यावेळेस बच्चू कडू यांच्या माध्यमातून दिव्यांगासाठी संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अनुदान वाढीसंदर्भात ज्यावेळेस आंदोलन करण्यात आलेलं होतं, त्याच वेळेस या ठिकाणी पहा, सर्व निराधार संजय गांधी योजनेतील सर्व निराधार बांधवांसाठी हे जे आहे ते अनुदान वाढलेलं आहे. म्हणजे संजय गांधी योजनेतील प्रत्येक लाभार्थ्यांसाठी हे अनुदान वाढवण्यात आलेलं आहे. 5 जे लाभार्थी आहे संजय गांधी योजनेमध्ये, विधवा पेन्शन असो किंवा श्रावणबाळ योजना असो, त्याचबरोबर आजारी जे आहेत दुर्धर आजारजन्य जे व्यक्ती आहेत त्या असो किंवा या ठिकाणी पहा दिव्यांग या सर्वांचं अनुदान सरसकट वाढवण्यात आलेलं आहे. संजय गांधी निराधार योजनेच्या अनुदान वाढ ज्यावेळेस निर्णय घेण्यात आला त्यावेळेस, पण यावेळेस 18 तारखेला जो निर्णय घेण्यात आला दिव्यांग बांधवांसाठीच फक्त हे अनुदान वाढलेलं आहे. आता राहता राहिला प्रश्न, संजय गांधी निराधार योजनेचं जे अनुदान वाढलेलं आहे हे अनुदान लाभार्थ्यांना एकूण ऑगस्ट महिन्यामध्ये वाढवून मिळणार. जुलै आणि ऑगस्टचा हप्ता संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांमध्ये जे दिव्यांग बांधव आहेत त्यांना 2500 रुपये प्रत्येक महिन्याचं अनुदान वाढवून म्हणजेच एकूण 5000 रुपये एवढी रक्कम खात्यामध्ये येणार का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. इतरांना पहा, जे 5 प्रकारचे लाभार्थी आहेत त्यापैकी दिव्यांग बांधव सोडून जे बांधव आहेत, जे संजय गांधी योजनेचे लाभार्थी आहेत त्यांना 1500 रुपये एवढंच अनुदान मिळणार आहे. परंतु जे दिव्यांग बांधव आहेत या बांधवांना 2500 रुपयाची जी वाढ झालेली आहे ही वाढ ऑगस्ट महिन्यामध्ये मिळणार का? जुलै आणि ऑगस्टचा हप्ता शासनाच्या माध्यमातून देण्यासंदर्भात शासन निर्णय झालेला आहे. त्यामुळे आता दिव्यांग बांधवांना थांबावं लागणार आहे 2500 रुपये वाढ मिळण्यासाठी. यामध्ये बऱ्याच संजय गांधी निराधार योजनेतील लाभार्थ्यांना पडलेला प्रश्न असेल की आता आपल्याला अनुदान वाढलेलं आहे म्हणजे जुलै आणि ऑगस्टचं अनुदान वाढवून मिळेल, 2500 रुपये हप्ता म्हणजे 2 महिन्याचे 5000 रुपये मिळतील. परंतु पहा, असं होणार नाही. या योजनेमध्ये जे वाढलेलं अनुदान आहे फक्त दिव्यांगांसाठी वाढलेलं आहे. आणि राहता राहिला प्रश्न, दिव्यांगांना हे अनुदान 5000 रुपये 2 महिन्याचं मिळणार का? तर जुलै आणि ऑगस्टचं तर तसं होणार नाही. जुलै आणि ऑगस्टचा शासन निर्णय म्हणजे GR आलेला आहे आणि या GRनुसार जुलै आणि ऑगस्टचा जो हप्ता आहे तो रुपये 1500 रुपये एवढाच आहे. त्यामुळे दोन जे हप्ते आहेत ते 1500 रुपयाचे यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. बाकीच्यांना तर 1500च येणार आहेत, परंतु जे लाभार्थी आहेत संजय गांधी निराधार योजनेचे ज्यांना 2500 रुपये वाढ झालेली आहे दिव्यांग बांधव, त्यांना ऑगस्ट महिना सोडून पुढच्या महिन्यापासून हे वाढीव जे अनुदान आहे 2500 रुपये ते मिळेल. कारण जर अनुदान वाढण्याचा निर्णय घेण्यात आला की लगेच तुम्हाला ते तात्काळ मिळत नाही. त्या संदर्भात सरकारला आर्थिक तरतूद करावी लागते, महत्त्वाच्या बैठका होतात. या ठिकाणी पहा, महत्त्वपूर्ण पुढची देखील प्रोसेस असते आणि ती सर्व प्रोसेस झाल्याशिवाय वाढीव अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये असो किंवा इतर योजनेच्या खात्यामध्ये असो, दिव्यांग बांधवांच्या खात्यामध्ये असो, ते लगेच तात्काळ जमा होत नाही. आज निर्णय घेतला की उद्या लगेच कोणत्याही योजनेचं वाढलेलं अनुदान मिळत नाही. त्यामुळे दिव्यांग बांधवांना आणखीन काही कालावधी थांबावं लागणार आहे. 2 हप्ते 2500चे येतील, परंतु ते ऑगस्ट महिन्यानंतर. आत्ता सध्या फक्त आणि फक्त तुम्हाला जुलै आणि ऑगस्टचे 1,500-1,500 रुपयेच मिळणार आहेत. संजय गांधी निराधार योजनेच्या अनुदान वाढीसंदर्भात असो किंवा प्रत्येक महिन्याच्या पैशाचे अपडेट्स जाणून घ्यायचे असतील तर सबस्क्राईब करायला विसरला असेल तर सबस्क्राईब करून ठेवा.